नमस्ते, मी आपले जगच्या चॅनलवरती वसंत आपटे बोलतो. श्रोते हो, आजच उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक पार पडली आणि निकालही लागला थोड्याच वेळापूर्वी. आणि अपेक्षेप्रमाणे NDA म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या सहकारी पक्षांची, मग त्यात चंद्राबाबू नायडू आले, नितीश कुमार आले वगैरे, पासवान आले, या सगळ्यांच्या बरोबर त्यांची जी आघाडी आहे ती अपेक्षेप्रमाणे जिंकून आली आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असलेले हे आता उपराष्ट्रपती होणार. आणि ते रेड्डी नावाचे जे ग्रहस्थ पूर्वी सुप्रीम कोर्टाचे जज होते त्यांचा सरळ सरळ पराभव झाला. हा विषय तुम्हापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत पोचलेलाच आहे, पण त्याच्यामध्ये खोच मला अशी दिसली की गेल्या जवळजवळ 2-3 महिन्यामध्ये राहुल गांधी आणि त्यांच्या त्या इंडिया आघाडीनं ते जे सगळं माहोल दंगा उठवला होता, वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. गेल्या महिन्यामध्ये बिहारमध्ये तर त्यांनी अक्षरशः उत्साह मांडला होता, वोट चोर, वोट चोर, चोरी करके मोदी पंतप्रधान बन गया, असला काहीतरी काय म्हणूया आता धुडगूस त्यांनी जो आरंभला होता. त्याच्यानंतर त्या EVMवरती दंगा करून झाला. आता इथं तर उपराष्ट्रपतीपदाची जी निवडणूक झाली ती सरळ सरळ मतपेट्या होत्या आणि बॅलेट पेपर म्हणजे मतपत्रिका कागदी त्या होत्या. आता इथं काय घडलं ही तक्रार करायला काय जागा नाही. आणि तरी राहुल गांधी गेले ते मलेशियामध्ये निघून परदेशी, ते आज सकाळी आले आणि वोटिंगला गेले. बरोबर आहे त्यांचं, ते वोटिंगसाठी आलेले होते, त्यांनी मतदान केलं, उत्तम घडलं. परंतु मधल्या काळामध्ये त्यांनी काही प्रचाराची बाजू, काही लोकांना भेटायला पाहिजे होतं, काही प्रयत्न करायला पाहिजे होतो, तो काहीही न करता हे निघून गेले. ते खरगे कर्नाटकमध्ये त्यांच्या गावी निघून गेले, कुणी काही भेटलं नाही, काही नाही. ते बिचारे उपराष्ट्रपतीपदासाठी जे न्यायमूर्ती उभे होते तेच जाऊन कुणाला तरी भेट, ह्याला भेट, त्याला भेट करत होते. आणि त्यांचाही एक घोळ त्यांनी करून ठेवला, म्हणजे ते लालू प्रसादला जाऊन भेटले. आता लालू प्रसाद यादव हे काही मतदार नाहीच आहेत. मग जो माणूस आत्ता गुन्हेगार म्हणून कोर्टानं ठरवलेलं आहे आणि आत्ता जेमतेम बेलवरती किंवा ह्याच्यावरती सुटून आलेले आहेत, त्या चारा घोटाळ्यामध्ये 100 भानगडीत ते अडकलेले, अशा एखाद्या आरोपीला माजी न्यायमूर्तीनं अकारण जाऊन भेटणं हे तरी कसं कसं काय, म्हणजे हा काय प्रचाराचा भाग झाला? ते मतदारच नाही आहे लालू प्रसाद, तरीसुद्धा त्यांना जाऊन भेटलेत. आणि हे काँग्रेसवाले जे मतचोरी मतचोरी काय ते वोट चोरी करतायत ते तर निघूनच गेलेत. म्हणजे तुम्ही ढिम्म काही प्रयत्न केला नाही, त्याच्या उलट या NDAच्या लोकांनी मोदींपासून सगळ्यांनी झटून प्रयत्न केला, विरोधकांना सुद्धा फोनाफोनी केली, जाऊन भेटले. त्याच्यावर ह्या माध्यमांनी काही गदारोळ केला की ते कोण देवेंद्र फडणवीस, त्यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला, त्यांनी शरद पवारांना फोन केला, हे काय हे, अरे फोन करायला प्रचाराचा भाग आहे, त्याच्यावरती फोन करून तुम्ही आम्हाला मत द्या म्हणायला काय हरकत आहे. शरद पवारांनी ते चांगल्या पद्धतीनं नाही म्हणले की बाबा आमचा उमेदवार आम्ही उभा केला आहे, तुम्हाला कसं मत देणार, मान्यच आहे ना. म्हणजे ही प्रचाराची पद्धत भले विरोधक असला तरी त्याला पटवणं, गटवणं, आपली बाजू सांगणं, मांडणं, त्यांना शिव्या न देता आपली बाजू मांडणं वगैरे वगैरे, जो काही प्रचाराचा मुद्दा आहे तो सगळा त्यांनी केला आणि त्याला अनुसरून कमीत कमी 20 मतं तरी त्या इंडिया आघाडीची फुटलेली आहेत. आता त्यांना आपला खजिना मतांचा जो आहे तो सांभाळता आला नाही. त्यांनी नेऊन आता अलीकडं काही ठिकाणी बघतो ना आपण की याची दागिने दुप्पट करून देतो म्हणून काही टोळ्या गावातनं फिरत असतात. मी ज्या गावी आजपर्यंत खेडेगावामध्ये राहायचो तिथं तर त्या सरसकट तक्रारी असायच्या आणि मग त्या तक्रारी अशा की सोनं दुप्पट करून देतो म्हणून काही लोक फिरायचे आणि मग ते बायका बिचाऱ्या फसायच्या आणि मग ते कोणाला तरी त्या दागिने देऊन बसायच्या, नवे दागिने, चांगले दागिने, सोन्याचे दागिने, आणि तो माणूस काहीतरी गंडवागंडवी करून त्याला पितळेचे दागिने दे, काहीतरी खोटं दे म्हणायचा आणि हाणून जायचा. मग या बायकांच्या नंतर लक्षात आलं यायचं, पुरुष मंडळी घरी आली की हे खोटे दागिने, अर हे काय झालं, मग बोंबाबोंब सुरू. असं एकदा माझ्याकडे आमच्या गावामध्ये चाललेलं होतं आणि त्या बाबतीत मी जेव्हा तिथल्या पोलीस, मी पत्रकार होतो त्यामुळे जात असे पोलीस स्टेशनवर वारंवार, त्यावेळेला माझ्या अगदी ओळखीचे परिचयातले असे पोलीस फौजदार नेहमी जात असल्यामुळं तर त्यांना मी विचारलं की बाबा इथं गावोगावी ह्या जवळपासच्या 5-6 खेड्यांमध्ये दंगा उठलेला आहे की बायकांना सोनं दुप्पट करून देतो म्हणून हा कोणीतरी लफंगे माणसं गंडवत आहेत, निघतायत, आणि तुमचं कसं काय बंदोबस्त तुम्ही का करत नाही त्यांचा? अहो बंदोबस्त म्हणले काय करू, आम्हाला सापडलं आहे दोघून पोरं ती, त्यांना आम्ही हाणामाऱ्या केल्या, 2 कानसुलात दिल्या, 4 लाथा घातल्या आणि सोडून दिलं म्हणले. अहो म्हणलं तेच तर लोक ओरडायला लागलेत की पोलीस त्यांना सामील असले पाहिजे, त्या पोरांना सोडून दिलं त्यांनी म्हणून. मग त्यांनी मला त्याच्या मागची कहाणी सांगितली आणि ती बरोबर आत्ताच्या ह्या निवडणुकीच्या बद्दल हे जे वोट चोरी वोट चोरी करतायत ना त्याला लागू आहे म्हणून मी ती गोष्ट मुद्दामून सांगतोय. तर ते हे म्हणले कोण पोलीस इन्स्पेक्टर की साहेब म्हणलं तुम्हाला ह्यातली कहाणी सांगतो की हे जर पोरं जी पकडली आहेत आम्ही दोघंजणं, त्यांना समजा आम्ही त्याच्यावर खटला भरला, कायदेशीररित्या सगळं जायचं म्हणला, तर आम्हाला त्यावेळेला काय होतं की तालुक्याचं ठिकाण किंवा न्यायालयाचं ठिकाण हे तासगाव होतं, म्हणजे आमच्या इथून जवळजवळ 30 एक किलोमीटर, 25-30 किलोमीटर लांब. आता तिथं जाऊन खटला चालवायचा म्हणजे प्रत्येक वेळेला म्हणला त्यांना गाडीत घालायचं आणि त्या दोन्ही पोरांना कोर्टात नेऊन उभं करायचं, कोर्टात पुढची तारीख पडते, पुन्हा त्यांना परत घेऊन यायचं, परत घेऊन आलं की त्यांना जेवणाखाणाची सोय करायची, त्या लॉकअपमध्ये घालायचं, रोज त्याचा रिपोर्ट द्यायचा, हे सगळं करायचं. मग केव्हा तरी महिना 2 महिन्यानं 4 महिन्यानं ते खटला उभा राहतो. मग तो उभा राहिल्यानंतर काय होतं, ते न्यायाधीश विचारतात त्या ज्यांची तक्रार असते, FIR झालेला असतो, त्या बायकांना, बायकांपैकी एक 4-2 बायका येतात आणि मग ते त्यांना विचारतात की ह्यानं तुम्हाला काय केलं, काही चोरीबिरी केली म्हणजे रात्री दरवाजा उखडला? नाही म्हणल्या, दिवसा आला होता. दिवसाचा येतो आणि काय सांगताय? मग तो कुठं आला होता? अहो आमच्या दारात आला म्हणली आणि पायरीवर बसला होता. बरं, मग पायरीवर बसला होता, मग सोनं त्यानं तुमच्या तिजोरीतनं कसं काय नेलं? नेलं कुठलं म्हणले, आम्ही दुप्पट करून देतो म्हणून सांगितलं. मग सोनं त्याच्या हातात आणून कोणी दिलं? आम्ही दिलं म्हणली, माझ्या कपाटातनं मी काढून आणलं आणि त्याला दिलं. मग तो घरात आलाच नाही? नाही, पायरीवरच बसला होता. हो. मग सोनं तुम्ही आणून दिलं? हो. तो म्हणला दुप्पट करून देतो. आता तो दुप्पट करून देतो म्हणला म्हणून ह्या बाईनं कपाटातनं काढून आणून सोनं त्याच्या दारात दिलं, ताब्यात दिलं, पायरीवर बसलेला तो. म्हणजे मग ह्याला काही हाणामारी केली, खून खराबा केला, हे तुमची तिजोरी उचकटली, दरोडा टाकला, काहीच केलं नाही. तो म्हणला दुप्पट करून देतो आणि हिनं कपाटातनं आणून ते सोनं त्याच्या ताब्यात दिलं. साहेब म्हणला हे जर झालं सगळं, ती बाईच कबूल करते, तो आत यायला नाही, खून खराबा नाही, मारहाण नाही, काहीच नाही, मग याला शिक्षा किती? तर न्यायालयात हा खटला उभारल्यानंतर ह्या पुराव्यावरून शिक्षा त्याला जास्तीत जास्त 50 ते 100 रुपये होते. आणि आम्ही त्याच्यासाठी 2 महिने हेलपाटे घालायचे, त्याला खाऊ पिऊ घालायचं आणि 50 ते 100 रुपये, कारण म्हणले 420चं कलम आहे ते, फसवा फसवी, चिटिंग. मग त्याला म्हणला की ती 100-200 रुपये दंड होतो, मग ते 100-200 रुपये जागेवर फेकतो म्हणला. मग हे सगळं करत बसण्यापेक्षा 2 वादाडे द्यायचे, 4 लाथा घालायच्या आणि पुन्हा केलास तर बघ म्हणायचं आणि सोडून द्यायचं, हा सोपा मार्ग आहे. मला ह्या बाबतीत असं वाटलं की ह्यांनी वोट चोरी वोट चोरी वोट चोरी करून ओरडतायत, ह्यांची 20 मतं यांनी आणून त्यांच्या झोळीत टाकलेली आहेत. बॅलेट पेपरवर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे निवडणूक झालेली आहे, शिक्के त्यांनी मारलेले आहेत. ते काय उभी रेघ मारा आडवी रेघ मारा म्हणजे आपली मतं किती फुटली, फुटलेली तर दिसतायतच ना. कारण त्यांना साधारण 325 350 मतं तरी पडायला पाहिजे होती, ते 300वर येऊन पडले, म्हणजे 20-25 मतं त्यांची आपोआपच निघून गेली आहेत, फुटली आहेत. काही जणं बाजूलाच राहिलेले आहेत, थांबलेले आहेत, ते मतालाच गेलेले नाही आहेत. मग अशा परिस्थितीत ह्यांनी काहीही प्रयत्न न करता उचलून त्यांच्या झोळीत जर मतं दिलेली आहेत 20-25, तर ही वोट चोरी कशी होऊ शकते? फार तर फार आम्ही असं करू तसं करू तसं करू म्हणून आश्वासनं दिली, म्हणजे त्या माणसानं जसं पायरीवर बसून मी तुम्हाला दुप्पट करून देतो म्हटलं तसं यांनी दिली आश्वासनं. फार तर फार त्याला शिक्षा काय करणार? काहीच नाही. वोट चोरी म्हणून निवडणूक कॅन्सल करा, त्या कोण तो EC election commission तोच दोषी आहे, त्याला हाकलून द्या, त्याला हे काय चालवले तुम्ही? तुम्ही उचलून त्यांच्या ताब्यात मतं दिलेली आहेत, त्यामुळं उपराष्ट्रपती त्यांचा आलेला आहे. आणि हा बिचारा रेड्डी त्यांच्या आश्वासनाला बळी पडले का काय कोणाला ठाऊक आहे. ते एकेकाळचे न्यायमूर्ती कशाला या भानगडीत पडायचं, पण पडले, ठीक आहे. त्यांची पात्रता होती का नाही हा मुद्दाच नाही आहे, पात्रता असणारच, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते शेवटी ते. परंतु ज्या अर्थी यांना इतकी मतं जास्त पडली त्या अर्थी यांना त्यांची मतं सांभाळता आली नाहीत आणि त्यांच्यासाठी त्यांनी काहीही प्रयत्न केला नाही, हे त्याचं कारण आहे. तुम्ही तिजोरीत दागिने ठेवायला पाहिजेत, बंदोबस्त करायला पाहिजे, म्हटलं तर बँकेच्या लॉकरमध्ये ठेवले पाहिजेत. दागिने चोरीला गेले, चाकरीला गेले म्हणून त्या माणसांवरती आणि ते इलेक्शन कमिशनवरती आरडाओरडा करायचा आणि वोट चोरी वोट चोरी करून सगळ्या मुलूकभर ओरडत फिरायचं, हे असलं कसलं चाललंय ना. आपोआप त्याला आता काही जरब जर बसली, जरब बसणार नाही कारण ते काही योजून त्यांनी आरडाओरडा चालवलेला आहे. काय त्यांचा उद्देश असेल, कोण त्यांना फूस देतं, कुठनं पैसे आणतात एवढ्या जमाव जमवायला, कुठनं माणसं गोळा करतात, हा सगळा वेगळा विषय आहे. पण ह्या वोट चोरीच्या बाबतीत इथं आत्ताची परिस्थिती अशी झाली की ह्यांना त्यांची मतं सांभाळता आली नाही, त्यांनी होऊन त्यांच्या पारड्यात नेऊन टाकली. याच्यासाठी राखायचा, कुलपं घालायची काहीही प्रयत्न केला नाही आणि मग त्यांच्या नावानं वोट चोरी म्हणून ओरडण्यात काहीही मतलब नाही. त्यांनी आरामात ही निवडणूक जिंकली आणि यांना टाळ्या वाजवत बसण्याशिवाय काहीही गत्यंतर राहिलं नाही. इथून पुढच्या काळामध्ये तरी निदान हे असलं वोट चोरी वोट चोरी करून ओरडाआरडा करत बसण्यापेक्षा आपले आपले मतदारसंघ, आपले आपले मतदार चांगल्या पद्धतीनं सांभाळा. मतदारांना उत्तम कळतं, तुम्ही इतके त्यांना आडगे समजू नका. तुम्ही वोट चोरी म्हणले की सगळे वोट चोरी वोट चोरी, तुमच्या बाजूनं आहेत एक 50-50 लोक असणार, तुमचे 99 सीटा आलेल्या आहेत, आम्ही नाकारत नाही. त्याच्यापेक्षा आणि काय 4-2 वर येतील नाही तर आत येतील, तो काही विषय नाही सोडा. पण ह्या पद्धतीने निदान आरडाओरडा करून सगळ्या व्यवस्थेवरचा विश्वासच उडवून टाकताय, ते मात्र ह्या एका उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकातून निदान आपल्यासारख्या सामान्य माणसांना तरी कळून यावं की या वोट चोरीच्या आरोपात काही दम नाही आहे, त्यांनी होऊन ते घालवलेलं आहे. एवढं जरी आपल्याला कळलं तरी ह्या आरोपांमध्ये तथ्य नाही एवढं आपल्या लक्षात येईल. मला वाटते तुम्ही हा विचार नक्की करत असाल. त्यावर हा मुद्दा माझा जर आवडला असेल तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वतोपरी त्याला मदत करा. धन्यवाद.